ही इंग्लिश तीस, इंग्लिश चाळीस, इंग्लिश पन्नास आणि इंग्लिश साठ या परीक्षा आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. G C C T B C typing परीक्षा डिसेंबर दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी महाराष्ट्रामधून बसलेले आहेत. मात्र अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की परीक्षा कधी होणार? प्रत्येक इन्स्टिट्यूटमधून सांगितलं गेलं होतं की परीक्षा ही डिसेंबर दोन हजार पंचवीसला होईल. आता जवळपास डिसेंबर उजाडीत आला तरी देखील अद्यापही कोणतीही परीक्षेची तारीख जाहीर झालेली नव्हती, नाही हॉल तिकीटवरती काही चर्चा करण्यात आली होती मित्रांनो. मात्र आता परीक्षेची दिनांक समोर आलेली आहे. जरी काही डेट टेंटेटिव्ह असेल तरी देखील याचं पूर्णपणे टाइम टेबल आलेलं आहे. आपल्या डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या परीक्षा या डिसेंबरमध्ये न होता त्या जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. मित्रांनो, हो, खरंच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा न होता ही परीक्षा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. किती तारखेला होणार आहे? तर ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा ही इंग्लिश तीस, इंग्लिश चाळीस, इंग्लिश पन्नास आणि इंग्लिश साठ या विषयांच्या परीक्षा या विषयांच्या परीक्षा पाच जानेवारी ते दहा जानेवारी या दरम्यान घेण्यात येतील. परत एकदा पहा मित्रांनो, इंग्लिश तीस, इंग्लिश चाळीस, इंग्लिश पन्नास, इंग्लिश साठ या विषयांच्या परीक्षा पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस या काळामध्ये घेतल्या जाते. तर मराठी, हिंदी तीस, चाळीस, पन्नास, साठ या विषयाच्या परीक्षा तेरा जानेवारीपासून पुढे घेण्यात येतील. जर का तुम्ही शॉर्ट हँड करणार असाल तर साधारण वीस जानेवारी नंतर तुमच्या परीक्षा होते. मित्रांनो, जवळपास सर्वच्या सर्व टाइम टेबल क्लिअर झालेला आहे. आता प्रश्न आहे, सर पुढे गेली परीक्षा म्हटल्यावर आम्ही आता निश्चिंत राहायला हवं का? तर मित्रांनो, निश्चिंत नका राहू. जरी मित्रांनो परीक्षा एका महिन्याने पुढे गेली असेल याचा अर्थ असा नाही होत की आपल्याला आता निश्चिंत राहायला हवं. आपल्याला सराव करण्यासाठी पुरेसा वेळ मिळालेला आहे, तर याचा नक्की तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओसाठी एक लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला एक महिना वेळ मिळालेला आहे तर पुरेपूर व्हिडिओचा फायदा घ्या. चॅनलवरती आपल्या एम सी क्यूच्या व्हिडिओ आहेत, प्रॅक्टिकलच्या व्हिडिओ आहेत.
जेवढं शक्य आहे तेवढे व्हिडिओ पहा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अधिक काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये या. सध्या तरी आपण इथेच थांबूया. धन्यवाद.